आता आलेले आहेत सर्व मैदानामध्ये. नाना, काय मग चांगली शर्यत नक्कीच बघायला भेटेल का?
हो, भेटेल.
कधी आता झाले का?
आता.
फक्त सर्जाच आणलाय का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सर्जा आणि विठ्ठल नाना सोबतच A1 जोडीच आपण म्हणू शकतो, कारण की गाडीवर विठ्ठल नानाच असतात. दादा, काय आज कुठली कुठली बैल आणली आहेत आज?
आज रैना आणि रायबा.
भारत कसा आहे आता?
भारत आहे आता.
हाय कुठं, आपल्या इथे का वरती?
नाही, वरतीच आहे तिकडे.
त्याचं नियोजन वगैरे कसं चालू आहे मग?
नियोजन चालू आहे, 15 दिवसात 20 दिवसात डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे काढतात.
झाला म्हणजे म्हणजे क्लिअर झाला 80-90%?
हा, 90% नाही, 80.
मित्रांनो, कल्याण चिंचपाडा दर्शन म्हात्रे त्यांचा बादल आला आहे आज मैदानामध्ये. आज आपल्याला चांगली घोड्या घोड्यांची शर्यत आपल्याला या अड्ड्यामध्ये बघायला भेटणार आहे. प्रथमतःच आपल्याला अड्ड्यामध्ये शर्यत बघायला भेटते. दादा, काय कशी जमवली शर्यत, काय सांगाल शर्यतीबद्दल?
शर्यत बॅनरवर जमवली आहे.
हां.
माथेरानचा घोडा आहे.
हां.
वडवली गाव. त्यांनी आपण बॅनर सोडलेला, त्यांनी आपल्याला फोन केला.
आणि याच्या आधी पण आपल्या घोड्याच्या शर्यती.
नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 1 मे. 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनाचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि कामगार दिनाचे सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर आज 1 मे निमित्त पारंपरिक अड्डा असतो, तो म्हणजे उसाटण्याचा अड्डा. आणि आता आपण आलो आहे उसाटण्याच्या अड्ड्यात आणि लवकरच आलो आहे. बघूया आता, अजून अड्ड्याला काही सुरुवात झाली नाही अजून. आता गाड्या येत आहेत, बैलंसुद्धा येत आहेत आणि जेमतेम अड्डा सुरूच झाला आहे आता. तर आलो आहे आता आपण आणि बघू आज आपल्याला कुठले कुठले या मैदानात मोठी मोठी बैलं आज बघायला भेटतील आपल्याला. तर बघूया आपण कुठली कुठली आज बैलं आपल्याला बघायला भेटतात. चला तर कंटिन्यू राहा व्हिडिओवरती.
मनोहर शेठ खानावकर कळंबोली यांचा वायर मित्रांनो दिसतोय आणि दादा आहेत समोर, त्यांना विचारूया आपण. दादा, काय शर्यत वगैरे जमले का नाही? काय नाव वगैरे देणार आहे का? का जमून शर्यत होईल? हां, चालेल चालेल. मित्रांनो, चांगली शर्यत आपल्याला बघायला. शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही DSP ग्रुपचा सरपंच आणि इकडे बोनवलीचा बाब्या आहे आपल्यासमोर. एकदम स्ट्रॉंग अशी बैल आहेत. चला आता जाऊया आपण. सर्जा सुद्धा आलाय निंबाळकर सरांचा, तिकडे जाऊया आता. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा आज उसाटण्याच्या मैदानामध्ये आलाय. इकडे बघू शकता आणि इकडे विठ्ठल नाना सुद्धा आहेत आणि सर्वांचे फोटोशूट चालू आहे. नाना आता आलेले आहेत सर्व मैदानामध्ये. नाना, काय मग चांगली शर्यत नक्कीच बघायला भेटेल का?
हो, भेटेल.
कधी आता झाले का?
आता.
फक्त सर्जाच आणलाय का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सर्जा आणि विठ्ठल नाना सोबतच A1 जोडीच आपण म्हणू शकतो, कारण की गाडीवर विठ्ठल नानाच असतात. आणि इकडे आपले फेमस युट्यूबर आपले उसाटणे अड्ड्यात दिसतात, आपल्या ट्रिपल एम वायले. काय बोलतो भाई, अड्डा कसा आहे?
अड्डा खूप चांगला आहे आणि विशेष निंबाळकर सरांचा सर्जा पण आलेला आहे. म्हणजे जिथे निंबाळकर सरांचा सर्जा असेल नक्की तिथे एक विशेष काहीतरी चांगली आपल्याला आणि स्वतः विठ्ठल नाना पण आहेत.
मोठी बिनजोड बघायला भेटेल. आणि सर्व युट्यूबर आता इकडे जमलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
जरा बिझी.
तुम्ही समोर बघू शकता तळोजे मजकूर यांचा घरचा साज राजा आणि या साईडला पॉवर 0003 आजच्या मैदानासाठी सज्ज आहे. आणि एवढ्याच जागेमध्ये भरपूर मित्रांनो बैल आहेत आणि सर्व सावलीचा आस्वाद घेत आहेत. इकडे बघू शकता तेजा आहे आणि इकडे आहे तो म्हणजे सुंदर आंब्याचा सुंदर आहे. इकडं बघू शकता. दादा, शर्यत वगैरे काय जमले का नाही? शर्यत जमले का? चांगली मोठी शर्यत आज आपल्याला बघायला भेटेल. मित्रांनो, सुंदर एकदम तयारीतच आहे. आणि इकडे बघू शकता तेजा कुठला आहे दादा? तेजा आहे हो? कुठला आहे? कोलिकोवरचा मित्रांनो तेजा आहे 0405. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडा मालक उत्तम शेठ गवळी यांचा रायना आणि त्या साईडला बघू शकता तुम्ही रायबा घरचा साज आज उतरवलेला आहे. आणि इकडे बघू शकता तर भाऊ आपल्याला माहिती देतोय बैलांबद्दल. आणि या साईडला उत्तम दादा सध्या व्यस्त आहेत, बोलूया आपण त्यांच्याशी. समोर बघू शकता तुम्ही. का काय आज कुठली कुठली बैल आणली आहेत आज?
आज रैना आणि रायबा.
भारत कसा आहे आता?
भारत आहे आता बरं.
हाय कुठं, आपल्या इथे का वरती?
नाही, वरतीच आहे तिकडे शालेय.
त्याचं नियोजन वगैरे कसं चालू आहे मग?
नियोजन चालू आहे. 15 दिवसात 20 दिवसात डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे काढतात परत.
झाला म्हणजे म्हणजे क्लिअर झाला 80-90%?
हा, 90% नाही, 80% झालेलं आहे जरा.
दात
होईल असते असते, डॉक्टर बोलतात होईल.
आणि मग आज आपल्या घरचा साज पळणार आहे का?
हा, घरचाच साज पळणार.
मित्रांनो बघू शकता इकडं आपला रायना आणि त्या साईडला रायबा. आणि काय मग शर्यत वगैरे जमले का नाही, का जमवायची बाकी?
नाही, जमलेली होती एक, ती गाडी कॅन्सल झाली.
हां
त्यांचा काहीतरी थोडा प्रॉब्लेम झाला घरी, त्यामुळे कॅन्सल झाली गाडी.
हां.
जमली होती व्हॉट्सअपला.
आणि आपल्या आजच्या 1 मेच्या अड्ड्याबद्दल काय सांगाल?
एकमेचा अड्डा हा पारंपरिक आपला अड्डा आहे आणि आपल्या मुंबईमधला म्हणजे एकमेचा मैदान जो उसाटण्याला होतो दरवर्षी, हौशीने लोक या मैदानात येतात. कमिटी, आयोजक एकदम पद्धतशीर नियोजन. इथला मैदानाची जी सुशोभीकरण केलेलं आहे त्यांनी, म्हणजे ज्या फाट्या किंवा बैलांची व्यवस्था बांधण्याची, गाडीची पार्किंग अप्रतिम.
आणि आपण जर बघायला गेलो तर म्हणजे बहुतेक जे आपले बैलगाडा प्रेमी असतील किंवा बैलगाडा मालक असतील या मैदानात एक जास्त संख्येमध्ये हजेरी लावत असतात का? म्हणजे सगळ्यांच्या उपयुक्त असं मैदान आहे का?
पारंपरिक मैदान आहे हा तसं बोललं तर. म्हणजे जसे घाटावर हिंदकेसरी मैदान ठरलेले असतात, जसे पुसेगावचा झाला, नागठाणा झाला, कोरेगाव झाला, तसं आपल्या इकडचं 26 जानेवारीचा देसाई झाला, पाडव्याचा आपला बनोलीचा झाला, एकमेचा उसाटण्याचा झाला. हे अशी पारंपरिक मैदान आहेत आपल्या मुंबईची आणि ज्या मैदानाला लोक आवर्जून असतात. सो तिथे
मग पारंपरिक मैदान आपली सगळी असतात.
हां, तर पारंपरिक मैदानं, मुंबईची जी पारंपरिक मैदान आहेत, समजा आजचा 1 मेचा उसाटण्याचा मैदान, ह्या मैदानाला आवर्जून लोक असतात आणि सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे गर्दी भरपूर होते.
1 मे आज आपला महाराष्ट्र दिन सुद्धा आणि कामगार दिन आहे. काय सांगाल आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी?
पारंपरिक मैदान आहे. कामगार दिन आणि महाराष्ट्र 1 मे दिन म्हणजे जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानमध्ये मजूर जे काम करत होते त्यांच्यासाठी हा 1 मेचा एक सुट्टीचा दिवस घोषित केला आणि अंमलात आणला.
आणि सर्व सवलती ज्या असतील, ड्युटी असेल,
आणि ज्या सवलती असतील, TTS असेल, PPS असेल, त्यांची पेन्शन असेल, ही लागू केली. तर हा एक महाराष्ट्रात 1 मे दिन
कामगारांसाठी पण मोठा दिवस आहे आणि आपला महाराष्ट्र दिन सुद्धा आहे.
कामगार मोठा दिवस आहे. महाराष्ट्र दिन आहे.
आणि आपल्याला आज आपली चांगली शर्यत नक्की बघायला भेटेल का?
नक्कीच नक्कीच.
आणि भारतचं नियोजन आपल्याला लवकर कुठल्या मैदानात भेटेल तरी?
होतोच तर कोरेगावच्या मैदानाला चाललं आहे मैदान.
कोरेगावचं हिंदकेसरी मैदान पण आहे ना याच महिन्यात?
हो, 12 तारखेला कोरेगावचा हिंदकेसरी मैदान आहे आणि
आणि त्या दिवशी आपल्याला चांगला भारतसोबत चांगला पायरा बघायला भेटेल का?
हो, नक्कीच.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या शर्यतीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, वैभव शेठ मोठे बदलापूर यांचा 8001 मेहबूब सुद्धा आलेला आहे आणि मागच्या एक 2-3 मैदानापूर्वीच एक नंबरचा मानकरी होता आणि तो सुद्धा आलेला आजच्या 1 मेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, शिराटपाड्याचा श्यामा एक नंबर असा बैल आहे आणि चांगल्या चांगल्या शर्ती ह्याच्यासुद्धा आपल्याला बघायला भेटतात आणि आजही असेल आणि आज साईसोबत पळणार आहे तो. साई पण एकदम तयारीत आहे, बघू शकता तुम्ही. श्यामा आणि साई एक एवन जोडी आज पळणार आहे. मित्रांनो, हे दुटण्याचं कारगिल ग्रुप हे दुटण्या यांचा सुंदर सुद्धा आला आहे आज एकमेच्या मैदानामध्ये आणि चांगली मोठी आपल्याला शर्यत बघायला भेटेल. दादांना शर्यत. दादा, काय शर्यत वगैरे जमले का?
नाही.
नाही जमले का अजून? मित्रांनो, चांगली शर्यत आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. अजून काय शर्यत वगैरे जमली नाही. मित्रांनो, पालेगावचा बादल ना, पालेगावचा बादल सुद्धा आलाय आणि मोठी शर्यत आज आपल्याला नक्की बघायला भेटेल.
हो.
काय भाई, शर्यत वगैरे जमले का नाही?
हो, जमले ना.
मित्रांनो, शर्यत जमली आणि लवकरच शर्यत आपल्याला नक्की बघायला भेटेल. गांधारीचा 1000 cc engine पण आहे आज मैदानामध्ये. मित्रांनो, कल्याण चिंचपाडा दर्शन मात्रे त्यांचा बादल आला आहे आज मैदानामध्ये. आज आपल्याला चांगली घोड्या घोड्यांची शर्यत आपल्याला या अड्ड्यामध्ये बघायला भेटणार आहे. प्रथमतःच आपल्याला अड्ड्यामध्ये शर्यत बघायला भेटते. दादा, काय कशी जमवली शर्यत, काय सांगा शर्यतीबद्दल?
शर्यत बॅनरवर जमवली आहे.
हां.
माथेरानचा घोडा आहे, वडवली गाव.
हां.
त्यांनी आपण बॅनर सोडलेला, त्यांनी आपल्याला फोन केला.
आणि याच्या आधी पण आपल्या घोड्याच्या शर्यती वगैरे झाल्यात का?
नाही, मुंबईमध्ये शर्यत नाही झाली घोड्याची आपल्या.
हां, मग कुठं करता आपण शर्यती, कुठं होतात आपल्या?
शर्यत आपला घोडा असतो नाशिकला, ओझरला असतो, नितीन भाऊ जाधव यांच्याकडे घोडा असतो आपला.
हां.
तेच सांभाळतात, तेच बघतात सगळं घोड्याचं.
हां, मग तिकडे घोडा बैल पडतो ना?
हो, तिकडे घोडा बैलमध्ये पळतो.
आणि कसं आहे मग आपला स्पीड वगैरे, किती वर्षापासून घोडा आपल्याकडं?
घोडा आता 8 वर्ष झाली. एक छोटा 4 महिन्याचा घोडा आणला होता आपण, वासरू एकदम बारीक आणलेला छोटा.
हाच का? बच्चा होता तेव्हा.
हां, तेव्हापासून आपण त्याला लॉकडाऊनपर्यंत सांभाळला.
आणि मग त्या
लॉकडाऊनमध्ये त्याची तब्येत एकदम खराब होती, म्हणजे एकदम लास्ट स्टेजला मरायच्या याच्यावर होता. पण नंतर सुधारला घोडा. त्याच्यानंतर मग आता त्याची आपल्या एक तर काय होत नाही, मग नाशिकला ते भाऊंकडे आपली ओळख होती, त्यांच्याकडे आपण पाठवलं.
काय शर्ती वगैरे किती केल्यात आतापर्यंत?
नाशिकमध्ये त्याचं खूप नाव आहे. नितीन भाऊ ओझरचे बोलले ना तर घोडा आपला खूप फेमस आहे तिकडे. एक नंबरमध्ये खेळतो तिकडे.
म्हणजे चांगल्या मोठ्या मोठ्या शर्यती आपल्या तिकडे बघायला भेटतात.
हो.
नक्कीच दादा, आजची पण शर्यत आपली चांगली होईल. शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे ते म्हणजे उसाटणे अड्ड्यामध्ये आणि आपल्या समोर आहेत ते म्हणजे काका पाटील चिकनघर. आता त्यांच्याकडून आपण थोडी माहिती घेणार आहोत आजच्या अड्ड्याबद्दल. काय सांगाल काका पाटील? नमस्कार.
नमस्कार. आज 1 मे, 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिनाच्याबद्दल आज उसाटण्याचा अड्डा आहे. पहिला सर्वात प्रथम मी उसाटणे ग्रामस्थ मंडळाचा आभार, कारण का 1 मेच्या दिवशी बैलगाडा संघ आज शर्ती आयोजित केलं म्हणून.
आणि आता तुमचा हा व्यवसाय कधीपासून, हा व्यवसाय तुम्ही दर अड्ड्यामध्ये करत असता?
बैलगाड्याची शर्ती मला झाले 30 वर्ष झाले, शौक आहे बैलगाड्या शर्ती.
हां, मग तुमचे काय स्वतःचे बैल वगैरे आहेत का असाच म्हणजे व्यवसाय करता फक्त?
माझ्याकडे स्वतःचा घोडा आहे, नांदूरचा घोडा आहे.
हां, आता आहे कुठं तो सध्या?
श्याम्या. नांदूरला, नांदूर शिंगोड्याला.
मग त्याला कधी उतरवता का नाही इकडे?
कारण का आज बघू, आज झाले रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथम पहिली शर्यत झाली आज घोडेस्वारची.
हां,
जर पुढच्या अड्ड्याला आपल्याला कोण जोड झालं तर आपण करू शकतो.
चालेल चालेल. अजून काय सांगाल बाकी अड्ड्याबद्दल?
आजचा अड्डा चांगला झालेला आहे उसाटण्याचा, त्याबद्दल उसाटणा ग्रामस्थाचा मंडळ आभार आहे.
चालेल, धन्यवाद. मग थोडी तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचं.